जर कोणी कोल्ह्यांच्या उड्या इथे मारत असतील तर त्यांनी पहिलं ते बंद करावं. मी खपवून घेणार नाही, कारण इथे आलेली कामं ही आशाताई ठोकून सांगणारी आणि वाजून घेणारी आहे. त्यामुळे कोणी इथे कोळी कुली करायची नाही, कारण सगळ्यांना ज्ञात आहे का हा पूल ज्यावेळी चार महिन्यापूर्वी मंजूर केला, मला स्वतः बांधकाम मंत्री च-, रवींद्र चव्हाणांनी सांगितलं की ताई, सगळ्यात मोठं काम तुम्हाला पाच कोटी चौऱ्याऐंशी लक्ष रुपयाचा पूल तुमच्या मागणीवरून दिलेला आहे. या ठिकाणी हा रस्ता वैष्णोधामपर्यंत जायला पाच कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या गावाकडे जाणारे दोन साकव साठ साठ लाखाचे, मी फक्त इथलंच बोलतेय, बाहेरचं नाही, साठ साठ लक्ष रुपये ते देखील दिलेले आहेत. या ठिकाणी नंदनवाडीच्या रस्त्याची मागणी सरपंचाची सुनीलची होती, या ठिकाणी अजितची होती, त्याप्रमाणे तो रस्ता देखील आपण घेतलेला आहे. या ठिकाणी या सभा मंडपाला देखील आपण निधी टाकलेला आहे, कारण आमच्या भाच्याची म्हणजे संतोष भाऊची मागणी होती. त्याचप्रमाणे राजूचं लक्ष देवस्थानकडे, विवेकचं लक्ष देवस्थानकडे, तिथे सुद्धा दोन कोटी दहा लक्ष रुपये आपण टाकले. पैसे आणायला आपण कुठेच कमी पडलो नाही. अनेक कामं आहेत, परंतु कामं आणणाऱ्यांना आपण आणायला जर नाही म्हणत असू किंवा कोणी काहीतरी हुल्लडबाजी करतंय, चोराच्या उलट्या बोंबा आहेत, त्या बोंबा इथे खपवून घेतल्या जाणार नाही. हे वडज गाव आहे, या ठिकाणी येणाऱ्याने ताळतम्मे ठेवून बोलावं, हातात आपल्या काय असेल तर नक्की दाखवावं, पण माझा माझ्या कामावर, माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे आणि त्यामुळे कोणी अशा भूल थापा मारत असेल त्यांना इथून हाकलून काढा. या ठिकाणी जे काय होईल ते मोदींसाठी होईल. या देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदी साहेब साहेब व्हावेत यासाठी या महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे देवेंद्रजींचं शिंदे सरकार आणि अजितदादा पवार सरकार या सरकारनी जे मागेल ते देण्याचं काम आम्हा सगळ्यांना केलेलं आहे. मग या ठिकाणी शरदजी सोनवणे आहेत, या ठिकाणी अतुलजी बेनके आहेत. आम्ही सर्व सक्षम आहोत आणि विकास करण्यामध्ये पाच वर्ष ज्यांनी काहीच केलं नाही, उलट्या बोंबा चोराच्या चालणार नाही. या ठिकाणी यायचं असेल तर शिस्तीत यावं. अतिथी देवोभव म्हणणारी आम्ही माणसं आहोत, पण आम्हाला वेगळ्या वाटायला जायला लावू नका, हे सांगण्यासाठी मी खास करून माईक हातात घेतला. येणारा विजय हा निश्चितपणाने महायुतीचे उमेदवार शिवाजी दादा आढळराव पाटील यांचाच असेल. हे सगळ्यांना कळून चुकलंय की माणसातला माणूस आणि सर्वसामान्यांची नाळ जोडणारा व्यक्तीच आपल्याला हवा आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण वेळ झालेला आहे, प्रत्येक अनेक ठिकाणी वेळा दिलेल्या आहेत. रामनवमीचे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी आहे. आज रामनवमी आहे आणि निश्चितपणाने आपण सर्वजण भक्तगण आहात, हनुमानाच्या प्रांगणामध्ये आहात. तुम्ही म्हटलात दादांना का सभामंडप झाला पाहिजे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही भरभरून मतदान करा. सभामंडप काय तुम्ही मागाल ते देऊ, कुठेही कमी पडणार नाही, एवढं सांगते, शब्द देतो आमच्या सर्वांच्या वतीने आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.